Kopargaon तालुक्यात विविध ठिकाणी बिबट्याने काही दिवसांपासून जे आहे ते धुमाकूळ घातलेला आहे. एका बिबट्याने दोन जीव घेतल्यानंतर त्याला देखील ठार करण्यात आलं. पुन्हा एकदा माहेगाव देशमुखमध्ये एक हल्ला झाला, त्याच्यानंतर त्याला जेरबंद करण्यात आलं आणि आज शुक्रवारी सकाळी किर्डी गणेश शिवारामध्ये टाकळी फाट्याजवळ एका शेतामध्ये बिबट्याचे दर्शन झाले आणि वनविभागाची टीम या ठिकाणी आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की वनविभागाचे पथक या ठिकाणी आलेले आहे आणि सदर बिबट्याची शोध मोहीम या ठिकाणी सुरू आहे. सदर बिबट्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करण्यासाठी जे प्रयत्न वन विभागाच्या वतीने केले जात आहे. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर जे शार्प शूटर आहे ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि या शेतामध्ये आता बिबट्या शिरलेला आहे. जवळपास मानवी वस्ती असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे तर काळजी घेतली जात आहे. त्याचबरोबर वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. या संपूर्ण शेताला जे आहे तर जाळी लावण्यात येणार आहे आणि बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून सदर बिब बिबट्याचा जे आहे तर शोध घेतला जातो आहे आणि सकाळपासून ही मोहीम सुरू आहे. जवळपास दोन ते तीन तास झालेले आहे या ठिकाणी ही मोहीम जी आहे तर सुरू आहे आणि बिबट्याला कशा पद्धतीने जेरबंद केलं जाईल यासाठीचा प्रयत्न जे आहे तर वन विभागाच्या वतीने केला जातो आहे आणि जवळपास दोन तासापासून वन विभागाचं सर्च ऑपरेशन सुरू आहे. संपूर्ण शेताला जे आहे तर या क्षेत्राला जाळ्या या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि बिबट्या कधी जेरबंद होतो हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, My News, Kopargaon.